सध्या तुम्ही कोणत्याही रस्त्यांवर फिरा, तुम्हाला गाडी चालवणाऱ्यांवर सुरू असलेली कारवाई हमखास दिसेल. कुणी दंडाची पावती करत असतं तर कुणी ओळख सांगत असतं. आता हे सगळं अचानक का होतंय हा प्रश्न तुम्ही कुणालाही विचारला तर तुम्हाला उत्तर मिळेल मार्च एंड. मार्च एंड जवळ आला की कारवाई वाढते अशी चर्चा आपण नेहमी ऐकत असतो, पण सध्या ही कारवाई सुरू असण्याचं कारण फक्त मार्च एंड नाहीये, तर आणखी एक गोष्ट महत्त्वाची ठरली आहे, ती म्हणजे बदललेले नियम. आता वाहतुकीचे नियम तोडल्यावर दहा पट जास्त दंड भरावा लागू शकतो. हे नवीन नियम एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू झालेत. यात जास्त स्पीडनं गाडी चालवणं, ड्रिंक अँड ड्राईव्ह करणं, सिग्नल तोडणं अशा प्रत्येक चुकीच्या गोष्टीसाठी दंड आणि शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे यात लायसन्स जप्त होण्याची आणि तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद सुद्धा करण्यात आली आहे. हे नवे नियम नेमके कोणते आहेत, जुने नियम आणि नव्या नियमांमध्ये काय फरक आहे आणि हे नवे नियम कशासाठी करण्यात आलेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सगळ्यात आधी बघूयात वाहतूक नियमांमधले कोणते नियम बदललेले आहेत, त्यात आधीची शिक्षा काय होती आणि आत्ताची शिक्षा काय आहे. मोटार वाहन कायद्याअंतर्गत नवीन मोटार वाहन नियम व दंड एक मार्च दोन हजार पंचवीस पासून सगळ्या भारतात लागू झालेत. त्यानुसारच हे नियम बदललेले आहेत. पहिला नियम म्हणजे मद्यपान करून वाहन चालवणं. यापूर्वी जर तुम्ही मद्यपान करून गाडी चालवताना आढळलात तर तुम्हाला फक्त हजार ते पंधराशे रुपयांपर्यंतचा दंड भरावा लागत होता, पण आता तो दंड तब्बल दहा पट वाढवण्यात आलाय. नवीन नियमांनुसार मद्यपान करून गाडी चालवताना पहिल्यांदाच पकडल्यास दहा हजार रुपयांचा दंड आणि सहा महिने तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. जर तुम्ही या नियमांकडे दुर्लक्ष करून दुसऱ्यांदा मद्यपान करून वाहन चालवताना आढळलात तर हा दंड पंधरा हजार रुपयांपर्यंत वाढेल आणि तुरुंगवास दोन वर्षांपर्यंत वाढू शकतो. दुसरा वाहतूक नियम म्हणजे हेल्मेट शिवाय दुचाकी चालवणं. जर कोणी हेल्मेट न वापरता टू व्हीलर चालवत असेल तर यापूर्वी शंभर रुपये इतका दंड भरावा लागत होता, पण आता कुणी हेल्मेट शिवाय गाडी चालवताना आढळलं तर त्यासाठी मात्र एक हजार रुपये दंड भरावा लागणार आहे. यात महत्त्वाचं म्हणजे ही शिक्षा फक्त दंडापुरतीच मर्यादित राहणार नाही, तर संबंधित टू व्हीलर चालकाचं ड्रायव्हिंग लायसन्स तीन महिन्यांसाठी सस्पेंड सुद्धा केलं जाईल. थोडक्यात फक्त पैसे भरून प्रश्न सुटणार नाही, तर लायसन्ससाठी पुन्हा हेलपाटे घालावे लागू शकतात. दंडाच्या रकमेत दहा पट वाढ करण्याचा नियम कार चालकांसाठी सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे, कारण सीट बेल्ट न घालणाऱ्या चारचाकी वाहन चालकांसाठी आता एक हजार रुपये दंड लागू करण्यात आलाय. यापूर्वी हा दंड फक्त शंभर रुपये इतकाच होता. तिसरा नियम म्हणजे गाडी चालवताना मोबाईल फोनचा वापर करणे. जर कोणी गाडी चालवताना फोनवर बोलत असेल तर आधी पाचशे रुपये इतका दंड भरावा लागत होता, पण आता या दंडाच्या रकमेत सुद्धा दहा पटीनं वाढ करण्यात आली आहे. हातात ॲक्सिलेटर किंवा स्टीअरिंग आणि कानाला मोबाईल अशा स्थितीत पोलिसांना दिसलात तर पाच हजार रुपये दंड भरण्याची तयारी ठेवा.
इथे प्रश्न फक्त पैशांचा नाही तर स्वतःसोबत इतरांच्या जीवाचाही आहे. त्यानंतर चौथा नियम म्हणजे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर पाचशे रुपयांऐवजी पाच हजार रुपये दंड भरावा लागेल. पाचवा नियम म्हणजे जर गाडीचा इन्शुरन्स नसेल तर आधी दोनशे ते चारशे रुपये इतका दंड आकारला जात होता, पण आता मात्र हा दंड वाढवून दोन हजार रुपये इतका करण्यात आलाय. तसंच इन्शुरन्स नसताना गाडी चालवण्याचा गुन्हा करणारी तीच व्यक्ती पुन्हा आढळली तर या गुन्ह्यात चार हजार रुपये इतका दंड घेतला जाईल आणि तीन महिने तुरुंगवास सुद्धा होऊ शकतो. सहावा नियम आहे प्रदूषण प्रमाणपत्राशिवाय म्हणजेच पीयूसी शिवाय गाडी चालवली तर यापूर्वी एक हजार रुपये इतका दंड भरावा लागत होता, पण आता मात्र हाच दंड दहा हजार रुपये आणि सहा महिने तुरुंगवासाची शिक्षा असा करण्यात आलाय. सातवा नियम खास ट्रिप्सी फिरवणाऱ्यांसाठी आहे. जर टू व्हीलरवर तीन जणांना प्रवास करताना पकडलं तर एक हजार रुपये इतका दंड आकारला जाईल. यापूर्वी हा दंड फक्त शंभर रुपये इतकाच होता. पुढचे काही नियम म्हणजे वेग मर्यादा ओलांडणं, सिग्नल तोडणं, रेसिंग करणं यांसारख्या गुन्ह्यांसाठी पाच हजार रुपये इतका दंड निश्चित करण्यात आलाय. आधी हा दंड पाचशे रुपये इतका होता. तसंच ॲम्ब्युलन्स, अग्निशमन दल किंवा पोलीस वाहनांना वाट न दिल्यास दहा हजार रुपये दंड आकारला जाणार आहे. आधी हा दंड फक्त एक हजार रुपये इतकाच होता. वाहन क्षमतेपेक्षा अधिक सामान किंवा लोक भरून देणाऱ्या व्यावसायिक आणि वैयक्तिक वाहन चालकांना याआधी दोन हजार रुपये इतकी रक्कम दंड म्हणून भरावी लागत होती, पण नवीन नियमांनुसार हा दंड तब्बल वीस हजार रुपये इतका करण्यात आलाय. तसंच या नवीन अधिनियमांनुसार अल्पवयीन वाहन चालकांनी केलेल्या गुन्ह्यांसाठी कठोर कारवाई करण्यात आली आहे. यापूर्वी या संदर्भातल्या गुन्ह्यांमध्ये दोन हजार पाचशे रुपये इतका दंड भरावा लागत होता, पण आता मात्र अल्पवयीन व्यक्ती वाहन चालवताना आढळल्यास यासाठी पंचवीस हजार रुपये दंड लागू करण्यात आला असून संबंधित व्यक्तीची वाहन नोंदणी रद्द करण्याची तरतूद यामध्ये केली आहे. याशिवाय पालक किंवा वाहन मालकाला तीन वर्षे तुरुंगवासाची शिक्षाही भोगावी लागेल. तसंच अल्पवयीन व्यक्तीला वयाची पंचवीस वर्ष पूर्ण होईपर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स मिळणार नाही असंही या नियमांनुसार स्पष्ट करण्यात आलंय. थोडक्यात काय तर सिग्नल तोडणं, गाडी चालवताना फोनवर बोलणं अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण आता या दंडात दहा पट वाढ करण्यात आली आहे. आता प्रश्न असा उभा राहतो की सरकारने हे नवीन नियम आणि दंड का लागू केले? दहा पट दंड वाढवून सरकारला काय साध्य करायचंय? तर भारत हा जगात रस्ते अपघातांमध्ये सर्वाधिक मृत्यू होणारा देश म्हणून ओळखला जातो. दोन हजार तेवीसच्या रिपोर्टनुसार देशात चार पॉईंट ऐंशी लाखांपेक्षा अधिक रस्ते अपघात झाले, ज्यामध्ये एक पॉईंट बहात्तर लाखांपेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला. दरवर्षी लाखो लोक अपघातात आपले प्राण गमावतात. दारू पिऊन गाडी चालवणे, वेग मर्यादा ओलांडणे, हेल्मेट आणि सीटबेल्ट न घालणे यामुळेच तब्बल सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त अपघात होतात. या सगळ्या घटनांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललंय. याच प्रकाराला आळा घालण्यासाठी भारत सरकारने नवीन वाहतूक नियम आणि दंड लागू केलेत असं भारतीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाकडून सांगण्यात आलंय.
यापूर्वी दंड कमी असल्याने लोक नियमांचं वारंवार उल्लंघन करत होते. आता दंडाची रक्कम दहा पट वाढवल्यानं वाहन चालक वाहतूक नियम अधिक काटेकोरपणे पाळतील आणि यामुळं अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होईल अशी आशा सरकारला आहे. पण सरकारनं दंडाची रक्कम वाढवण्यापेक्षा रस्ते सुधारण्यावर जास्त भर द्यायला पाहिजे. आधी सुरक्षेसाठी उपाययोजना केल्या पाहिजेत. एखाद्याकडून चुकून नियम भंग झाला तर एवढी मोठी दंडाची रक्कम असेल तर अधिकाऱ्यांकडून एखादी चूक झाल्यावर त्यांनाही दंड होणार का, असा प्रश्न सोशल मीडियावर लोकांकडून विचारला जातोय. आता या दंडवाढीचा वाहतूक नियम पालनावर आणि सामान्य जनतेवर नक्की काय परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या नियमांबद्दल आणि वाढलेल्या दंडाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.